सप्ताह केलं तर मग पंगत घालू शकतो, सौजन्य देऊ शकतो, चटई उचलू शकतो. असं माणसाला द्यायला वेळ नाही. निदान आठ दिवसात थोडं थोडं आपण द्यावं या दृष्टीनं सप्ताहाचं नियोजन आहे. का किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. आपल्या जवळचं देणारा माणूस असतो, आपल्या जवळचं सांभाळून ठेवणारा राक्षस असतो. हा, सांभाळून ठेवू नका. माझा एक मित्र आहे, त्यानं मला दोन हजार वीस मध्ये पाच रूम भरून पैसे दाखवले. पुण्याला राहतो, खोटं नाही सांगत. पाच रूम भरून नोटा दाखवले. मी म्हटलं आता दाखवू नको, मला अटॅक राहू दे. पण मी त्याला जाता जाता एक सल्ला दिला, म्हटलं मित्रा खूप भाग्यानं श्रीमंत झाला, पैसे कमवले, चांगलं आहे, पण हे पैसे इथं ठेवू नको, याची एखादी धर्मशाळा बांध. हा काम भरपूर कर, अजून श्रीमंत हो, सोन्याची बिस्किटं कमव, त्याला विरोध नाही, पण याची एखादी पंगत घाल, हे पैसे साठून ठेवू नको, काहीतरी कर, अनाथ आश्रमाला दे, सप्त्याला दे, पंगत घाल, मंदिराला दे, तुला जे जमतंय ते कर, एखाद्या गरीबाला दे, शिक्षणाला दे, पण हे पैसे जर तू सांभाळून ठेवले ना तर त्याचं विष होईल राजा. नाही नाही म्हटलं अजून दहा रूम भरायचे. गंमत ऐका, त्याला सांगून फक्त पाचच दिवस गेले आणि पाच दिवसानं मोदी साहेबानं बारा वाजता जाहीर केलं, आज के बाद पाच सौ और हजार के नोट बंद. नेमकं त्याच दिवशी जाळून टाकले, जाळून विष झालं त्याचं, कामी नाही आले ते. का जाळून टाकावे लागले? बेहिशेबी होते ते, त्याचा कुठून आले याचा पुरावा नव्हता, जाळून टाकले. महाराज कशासाठी सांगतो? आपल्यासाठीच सांगतो. तुम्ही गोष्ट सांभाळली त्याचं विष बनतं, आणि तुमच्या जवळची दिली की ते डबल होतं. बघा तुम्हाला डबल करायचंय का त्याचं तुम्हाला माती करायची? पुन्हा सांगतो बघा, आपल्या जवळचं दिलं की वाढतं आणि सांभाळलं की विष बनतं. तुम्हाला असं खोटं वाटले, तुम्ही कीर्तनात पैसे दान करता नाही, हे आम्ही भिकारी आहेत, तुम्ही देणारे श्रीमंत आहेत, कायम ध्यानात ठेवा. मागणारे आमच्यासारखे भिकारी असतात. भिकाऱ्याचा हात खाली आहे, भिकाऱ्याचा हात कसा वर पाहिला तुम्ही कधी? भिकारी खाली आहे, देणारा श्रीमंत आहे, देणारा. आणि देणाऱ्याचेच पुतळे आहेत, देणाऱ्याचंच नाव आहे, देणाऱ्याचेच फोटो घरात लागतात, भीक मागणाऱ्याचे नाही. कायम ध्यानात ठेवायचं, देणारा श्रीमंत असतो म्हणून दिलं पाहिजे बरं का, कायम दिलं पाहिजे.
जोडनिया धन उत्तम व्यवहार,
वा वा वा,
जोडनिया धन उत्तम व्यवहार,
शाबास शाबास.
जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहार.
जोडनिया धन उत्तम व्यवहार जोडोनिया धन, उत्तम व्यवहार
जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहार.
उदास विचार वेचकारी, उदास विचार वेचकारी, उदास विचार वेचकरी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उदास विचार आवाज आवाज दादा आवाज द्या. वेच करे उदास विचारे वेच करी उत्तमची गती तो एक पावे, उत्तमची गती तो एक पावे.
काय गोड प्रमाण दिलं. जोडून या धन, धन भरपूर कमवा पण देत पण चला, नुसतं सांभाळू नका. हो, तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही आमचं घेता, तुम्ही देता का? लोकांना सध्या फार प्रश्न आहे, महाराज तुम्ही तर लय घेता, मग तुम्ही देता का नाही? आमच्या प्रल्हाद महाराजाला विचारा, देणारा महाराज आहे, मी दिलं पाहिजे बरं. अहो सगळ्यांनीच दिलं पाहिजे महाराज, नुसतं सांगणाऱ्यांनी नाही. अहो, कुणाचं जर आपण घेत असो तर आपण दिलं पण पाहिजे, गरिबाची आपण मदत केली पाहिजे. का किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. असं म्हणताना आहे ना, असं रिटर्न विकू आला पाहिजे, डेली सारखा असं लांबट म्हणताना. कहीं सुख है कहीं दुख है, इसी का नाम जीवन है. किसी को अपना जो माने उसे इंसान कहते हैं. किती सुंदर कविता होती महाराज, सोपी हो, आम्हाला शाळेत होती. खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरा नाही, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आपल्या जवळचं द्या, आपल्या जवळचं ज्यांनी दिलंय. बघा, हे आता हरिभाऊ पाटलांनी ज्ञानेश्वरी आणली, त्यांनी त्यांनी त्याच्यावर दुसरा ग्रंथ का नाही आणला बरं? कारण ती दिलेली, ती ज्ञान देणारी आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी दिलेली आपल्याला. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या रूपानं आहेत आपल्यामध्ये, तुकोबाराय गाथ्याच्या रूपानं आहेत, नाथ महाराज भागवताच्या रूपानं आहेत, नामदेव महाराज ओ अभंगाच्या रूपानं आहेत. पंजाबला गुरुद्वारा आहे मोठी शीख लोकांची, त्याला सुवर्ण मंदिर म्हणतात. हे आमची सोनवणे ते बसलेत ना माझी दादा ती मित्रमंडळी, हो त्यांनी युट्यूबला कीर्तन ऐकलं माझं, मला फोन केला, मला म्हटले महाराज काय तुमची वाणी आहे, काय तुम्ही काल्याचं कीर्तन करता. त्यांनी कीर्तन ऐकलं, म्हणजे नामदेव महाराजांची पुण्यतिथी तुम्ही करता, मला बरं वाटलं. नामदेव महाराज संप्रदायाचे विस्तार आहेत, विस्तार.